3 फुलझाडं अशी आहेत की त्या तीनपैकी एक तरी रोप तुमच्याकडे असायलाच हवं असं वास्तुशास्त्र सांगतं. कारण ही 3 फुलझाडं तुमच्या आयुष्यात सकारात्मकता घेऊन येतात, आनंद घेऊन येतात. कोणती आहेत ती 3 फुलझाडं आणि काय लाभ या फुलझाडांनी होतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये अनेक झाडांचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामध्येच 3 फुलझाडं अशी आहेत जी आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये आपण नक्की लावू शकतो. या फुलझाडांमुळे घरातल्यांचे नातेसंबंध दृढ होतात, घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरामध्ये असणाऱ्या सर्व मंडळींची प्रगती होते, घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो, आर्थिक समस्या दूर होतात. एवढे फायदे देणारे ते 3 फुलझाडं कोणते आहेत? त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड आहे मोगऱ्याचं झाड. पांढरा शुभ्र मोगरा. हा मोगरा सुगंध देऊन जसं मन प्रसन्न करतो तसंच मोगऱ्याच्या झाडाला रोज पाणी घातलं असता माता लक्ष्मी प्रसन्न होते असं वास्तुशास्त्र सांगतं. मोगऱ्याच्या सौम्य आणि मोहक सुगंधामुळे मोगरा घरात शांती घेऊन येतो. मोगऱ्याची फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रिय असतात. मोगऱ्याची फुलं भगवान महादेवांना सुद्धा वाहिली जातात. वास्तूप्रमाणे मोगरा उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणं शुभ मानलं जातं. या दिशेतून येणारी सकारात्मक ऊर्जा मनाला शांती देणारी असते. मोगऱ्याचं रोप छोट्याशा कुंडीतही भरपूर वाढतं आणि रोज पाणी दिल्यानंतर, व्यवस्थित सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं येतात. मोगऱ्याच्या झाडाचे अनेक वेगवेगळे प्रकार सुद्धा आहेत, पण साधारणतः कुठलीही जात असली मोगऱ्याची तरीसुद्धा ती प्रसन्नता वाढवते, तणाव कमी करते, वातावरण सात्विक बनवते. तुमच्याकडे मोगऱ्याचं रोप असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा अनुभव सुद्धा सांगा. त्यानंतरचं दुसरं फुलं झाड म्हणजे पारिजातकाचं, प्राजक्ताचं झाड. याच पारिजातकाला प्राजक्त, हरशृंगार अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पारिजातकाच्या फुलांचं वैशिष्ट्य हे आहे की या झाडाचा उल्लेख, या फुलांचा उल्लेख पुराणांमध्ये सुद्धा आहे. पारिजातक हे स्वर्गातलं झाड होतं असं म्हणतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी कृष्ण रूपामध्ये सत्यभामेच्या हट्टासाठी ते झाड पृथ्वीवर आणलं. अशा या पारिजातकाच्या फुलांचा मोह देवाला सुद्धा व्हावा इतकी ही फुलं सुंदर असतात, मनाला शांती देणारी असतात. धार्मिक पूजेत तर या फुलांना महत्त्व आहेच, पण मानसिक शांती, मानसिक संतुलन ठेवण्यासाठी ही फुलं फार मदत करतात. पारिजातकाचं झाड जिथे असतं तिथे प्रसन्नता वाढते, दिव्यता येते. म्हणून आपल्या अंगणात जर भरपूर जागा असेल तर पारिजातकाचा वृक्ष नक्की लावावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं झाड आहे जास्वंदीच्या फुलांचं, ज्याला हिबिस्कस म्हटलं जातं. गणपती बाप्पाला आवडणारं हे जास्वंदीच्या फुलांचं झाड, हे सुद्धा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये नक्की लावू शकता.
वास्तुशास्त्रानुसार जास्वंदीच्या फुलांच्या रोपालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जास्वंदीच्या फुलांचं झाड वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावं. त्याचबरोबर या झाडाच्या फुलांचे केसांसाठी, आरोग्यासाठी असणारे फायदे तर भरपूर आहेत आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे की जास्वंदीच्या फुलांचं तेल हे केसांच्या आरोग्यासाठी उत्तम असतं. पण जास्वंदीचं फूल जसं गणपती बाप्पाला प्रिय आहे तसंच ते दुर्गा मातेला, काली मातेला सुद्धा प्रिय आहे आणि म्हणून पूजेमध्ये जास्वंदीच्या फुलांचा समावेश अवश्य करावा. ते शक्तीचं प्रतीक मानलं जातं. जास्वंदीच्या रोपामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते, मानसिक स्थैर्य येतं आणि आरोग्याचा लाभ होतो. तर मंडळी, ही होती 3 महत्त्वाची फुलझाडं. या 3 फुलझाडांविषयी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जास्वंद हे मघाशी म्हटलं तसं शक्तीचं प्रतीक आहे, मोगरा शांतीचं प्रतीक आहे आणि पारिजात दिव्यतेचं प्रतीक आहे. म्हणून ही फुलझाडं वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये नक्की लावावीत. या तीनपैकी एक जरी फुलझाड तुमच्याकडे असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा त्याबाबतचा अनुभवसुद्धा नक्की सांगा. मंडळी, तसं तर वास्तुशास्त्रात अनेक झाडांबद्दल सांगण्यात आले, जसं तुळस आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि ती असावी, त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा राहते. आरोग्यासाठी तर तुळशीचे फायदे भरपूर आहेतच. तसेच आणखीन भरपूर झाडं अशी आहेत जी आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न करतात. त्या झाडांबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवर त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. घरात कुठली झाडं असावीत आणि कुठली नसावीत याबद्दल संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये करण्यात आलंय, तेव्हा ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तसंच पारिजातकाची फुलं अर्थात प्राजक्ताच्या फुलांबद्दल आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मिळेल. आणि जास्वंदीच्या फुलांचा आर्थिकदृष्ट्या कसा लाभ होतो, जास्वंदीच्या फुलांचे ज्योतिषशास्त्रानुसार आर्थिक दृष्टिकोनातून लाभ होण्यासाठी कशा प्रकारे उपयोग करून घेता येतात या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.